कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर बघा, मी आज मस्तपैकी असं पॉपलेट बनवते. मी मसाला लावून ठेवला आहे कधीचा, म्हणजे मध्ये जाण्यासाठी मसाला मच्छीमध्ये. तर ही आहे पॉपलेट आणि मी पॉपलेट बनवते. तर या पॉपलेट खायला कोणाकोणाला पॉपलेट आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. मस्त किती वेळची मी टाकून ठेवलं आहे. तर असं पॉपलेट बनवते. माझ्या व्हिडिओला कमेंट करा की कोणाकोणाला पॉपलेट आवडते, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. हे बघा, चला मी घेते फ्राय करून. नक्की सांगा. मस्त आम्ही सकाळी तरी मस्तपैकी असं पॉपलेट बनवते. हे बघा, एक टाकलं त्यावरती पॉपलेट फ्राय बनवते. तर नक्की सांगा कोणाकोणाला पॉपलेट फ्राय आवडतो, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर सकाळी पण मी पॉपलेटच खाल्ली आणि आता पण पॉपलेटच बनवते. ओ चला जेवायला घ्या, पाणी बिणी प्या. चला मी मस्त घेते फ्राय करून याला. ओके, आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कोमलताई मला पण पॉपलेट आवडते म्हणून. घेते मी तळून.
होणार नाही ना, सरपंच लय होतो. काल साडेनऊ वाजता गाडी आहे. स्लीपर गाडी आहे. स्लीपर स्लीपर हा रोटी बनाते दुकान रोटी दुकान.
बघा, मस्त असे मी दोन्ही पण मच्छी फ्राय तळून घेते. आणि ही मच्छी आहे पॉपलेट मच्छी बरं का.